मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं गेल्या अडीच वर्षात केलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांचा आढावा बारा सप्टेंबरपासून घेतला जाईल. त्यासाठी प्रत्येक योजनेच्या लाभार्थी कुटुंबाशी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते संवाद साधणार आहेत, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज दिली. राज्य शासनाच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी तसंच लाभार्थी कुटुंबांशी संवाद साधण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट असं या उपक्रमाला नाव देण्यात आलंय. मुख्यमंत्री शिंदे रोज पंधरा कुटुंबांची भेट घेणार आहेत. ही संकल्पना Kolhapur जिल्ह्यात राबवण्यासाठी आज राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur आत बैठक घेतली. बारा सप्टेंबरपासून Kolhapur जिल्ह्यात ही मोहीम सुरू केली जाईल. शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी दररोज वीस कुटुंबांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधावा आणि कामाचा अहवाल ऑनलाईन स्वरूपात सादर करावा, असं क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी सुजित चव्हाण, शिवाजीराव जाधव, नंदकुमार मोरे, सुनील जाधव, उदय भोसले यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.